राज्यघटनेच्या आधारावर आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अभिलाल दादा देवरे 25 ऑगस्ट पासून तर आज 13 दिवस पूर्ण झाले अन्नत्याग आमरण उपोषण करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा आधार घेऊन कलम 14, 16, 19, 21, 21A, 23, 39, 41 या आधारावर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी 3.5 कोटी तरुणांना रोजगार देणार होते. त्यांच्या आधारावर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, मंगल प्रभात साहेब, अजितदादा पवार महाराष्ट्राचे 10 लाख तरुणांना रोजगार देणार होते. 1,34,000 तरुणांना प्रशिक्षण दिलं. मी स्वतः इयत्ता तिसरी वर्ग शिक्षक म्हणून वर्ग सांभाळलं. 334 दिवस रेग्युलर काम केलं. आजपर्यंत आज 13 दिवस झाले, शासन माझी दखल घेत नाही, मला रोजगार देऊ शकत नाही. यात 1,34,000 तरुणांना रोजगार देऊ शकत नाही, 10 लाख तरुणांना रोजगार देऊ शकत नाही, 3.5 कोटी तरुणांना रोजगार देऊ शकत नाही. मी जगातला पहिला तरुण आहे की भारतीय राज्यघटनेच्या आधारावर वयाच्या 34व्या वर्षी अन्नत्याग आमरण उपोषण करत आहे. माझ्यासोबत माझी एकुलती एक बहीण पवित्राबाई सुद्धा उपस्थित आहेत. माझी धर्मपत्नी कविताताई वयाच्या 34व्या वर्षी अन्नत्याग उपोषणाच्या सहभागी आहेत. माझी आई आसरताई सहभागी आहेत. माझा 10 वर्षाचा मुलगा राजेश सहभागी आहे. माझी मुलगी 14 वर्षाची भाग्यश्री सहभागी आहे. तसेच राज्याचे अध्यक्ष शीतलताई धनगर ते सहभागी आहेत. राज्याचे अध्यक्ष एकनाथ सर भोई हे इथं आहेत. राज्याचे सचिव भास्कर धनगर सर आहेत. राज्याचे कार्याध्यक्ष नाईक सर इथं आहेत. पाटील सर इथं आहेत. तसेच माझ्यासोबत माझ्या लाडक्या बहिणी हे सर्व इथं आहेत. या जर शासनाला सारिका मोरे इथं आहे, प्राजक्ता पाटील इथं आहेत, तसेच मंजूबाई खरात इथं आहेत. या 10-20 तरुणांना जरी शासनाने नोकरी दिली, त्यांनी मला एकच वचन द्यावं की अभिलाल दादा, तुम्ही 3.5 कोटी तरुणांसाठी लढा देत आहेत, 1,34,000 तरुणांना रोजगार प्राप्त करण्यासाठी सांगत आहेत, परंतु 1,34,000 तरुण माझ्याजवळ उपस्थित नाहीत. म्हणून मी आजपर्यंत संपूर्ण देशाला सांगू इच्छितो की या तरुणांसाठी माझा रोजगार मागणी करण्यासाठी मी 13 दिवसापासून बसलो आहे, परंतु या तरुणांना रोजगाराची गरज नाही. शासनाने जरी माझ्याजवळ जेवढे लोक बसलेले आहेत तेवढ्या लोकांना परमनंट ऑर्डर जरी घेऊन आले तरी मी माझं उपोषण थांबवू शकतो. एवढंच या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, या देशाचे प्रधानमंत्र्यांना आणि धुळे जिल्ह्याचे कलेक्टर साहेब, प्रांत साहेब, आयुक्त साहेबांना मी जाहीर आवाहन करतो, तुम्ही तिकडनं इथं माझ्याजवळ जेवढे लोक बसले आहेत तेवढ्या लोकांची जरी परमनंट ऑर्डर घेऊन आले तरी अभिलाल देवरे आमरण उपोषण थांबवू शकतो. अन्यथा अन्न पाणी त्याग, अन्न तर त्याग केला जाय, परंतु पाणी आणि औषध सुद्धा त्याग केल्याशिवाय राहणार नाही. माझा जीव गेला तरी चालेल, पण मी इथं बसलेल्या लोकांचे परमनंट ऑर्डर घेतल्याशिवाय मी उपोषण थांबवणार नाही. जर शासनाला संविधान मान्य असेल तर यांनी आम्हाला इथं बसलेल्या लोकांना रोजगार द्यावा आणि मग 3.5 कोटी तरुणांना रोजगार द्यावा, अन्यथा या देशात संविधान आहे की नाही या प्रश्न निर्माण होईल. मी कामगार कायद्यामध्ये बसलो आहे आणि 1947च्या कायद्यानुसार आम्हाला ऑर्डर मिळू शकतो. भारत माता की भारत माता की संविधान संविधान.
जय. जय. जिंदाबाद. जिंदाबाद.
अभिलाल दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अभिलाल दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
परत विनंती करतो मी, इथं जेवढे बसलेले आहे तेवढ्या लोकांना परमनंट ऑर्डर घेऊन या, तर मी उपोषण थांबवू शकतो. जय हिंद, जय भारत. भारत माता की
जय.